नमस्कार मंडळी. तर झालं असं, मला आज काळ्या रश्श्याची वांग्याची भाजी बनवायची होती, पण मग एकादस होती ना काल, उपवास सोडायचा होता, त्याच्यामुळं मग फुलगोबीची काळ्या रश्श्यातली भाजी बघणार आहोत. तर Namus Lyfमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आता मी इथं फुलगोबी हे करून घेते, त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेते. चाकूने करण्याऐवजी मी हातानेच करत असते. असे बारीक बारीक त्याचे पीसेस करून घ्यायचे. आणि एकीकडे मी पाणी उकळायला ठेवले पातेल्यामध्ये. पाण्याला उकळी आली का गोबी त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. एक 3-4 मिनटं उकळून घ्यायचा, म्हणजे गोबीचा वास येत नाही. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं, चव येते मग. 3-4 मिनटं उकळी येईल आता. 3-4 मिनटं हां मीठ टाकून घेतलं. त्याच्यानंतर उकळी आली का गॅस हे बघा थोडासा असा हे झाला आहे, शिजला आहे तो. उकळी आल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा. त्यानंतर मी इथं बघा खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, लसूण आलं पण आल्याचं तुकडं आणि कोथिंबीर घेतली. मी आता तव्यावर तेल टाकलं आहे आणि त्याच्यावर कांदा परतून घेणार आहे. कांदा असा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. लाल झाला का त्यानंतर कांदा काढून घेतला, खोबरं टाकलं आहे मी. खोबरं पण असंच त्याच्यामध्ये आलं पण टाकलं आहे आणि लसूण पण परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये खोबरं लाल झाल्यानंतर काढून घ्यायचं, त्याच्यानंतर खोबरं, त्याच्यानंतर लसूण आणि आलं परतून घ्यायचं. एकदम साधी सोपी, जास्त काही मसाला घेतला नाही मी, जास्त मसाल्याने जळजळ होते. मिक्सरच्या भांड्यात कढीपत्ता घेतला आहे, खोबरं, कांदा, लसूण, आलं आणि भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची. आणि त्याच्यानंतर बघा काळा मसाला घेतला आहे, हळद आणि लाल मिरची पावडर घेतली. जास्त मसाला नाही, जळजळ होते, त्याच्यामुळे जास्त मसाला मी काही वापरला नाही. हे मिक्सरला काढून घ्यायचं, बघा बारीक करायचं, मिक्सरला काढून घ्यायचं. कढाईमध्ये तेल ठेवलं, त्याच्यामध्ये तरी येण्यापुरती लाल मिरची आणि थोडा काळा मसाला टाकला आहे. घरीच बनवलेला आहे काळा मसाला, अर्धा अर्धा चमचा घेतला आहे आणि हळद पण टाकली बघा, तरी येण्यापुरतं टाकल्या, कारण अगोदर पण मसाल्यामध्ये मी टाकला आहे मसाला, वाटण दळताना त्याच्यामध्ये मसाला टाकला आहे आणि आता तेलामध्ये तळून घेतला आहे. तर तरी येण्याकरता मसाला थोडासा हे झाला का, तेलामध्ये परतून झाला का, आपलं जे मिक्सरमधलं काळं वाटण होतं ना ते परतून घ्यायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे बघा.
एकदम जास्त मसाले काहीच वापरले नाही मी. खूप छान लागते ही भाजी. मी वाटणामध्येच काळा मसाला आणि लाल मिरची टाकून घेत असते. हे बघा किती छान तेल सुटले बघा मसाल्याला, छान तेल सुटले बघा. आता याच्यात आपण फुलगोबी उकडून घेतलेला टाकून घेणार आहे. चाळणीत काढून ठेवला होता आणि मस्त परतून घ्यायचा, चांगलं परतून घ्यायचं. चिकन मटन पण आपण असंच बनवतो, त्याच पद्धतीने बनवलं आहे मी. आणि त्याच्यात मग चांगला परतला का मग त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गार थंड पाणी नाही टाकायचं, भाजीची चव जाते. हे बघा थंड पाणी टाकून घेतलं आहे, ते गरम पाणी टाकले, थंड पाणी नाही टाकायचं, चव नाही येत मग भाजीला. मीठ पण टाकून घ्यायचं. हे बघा लगेच तुम्हाला दिसत कशी तरी आली भाजीला, खूप छान होते. हे बघा एकदा नक्की करा. बाजरीच्या भाकरीबरोबर तर खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.